ओबीसी नेते Laxman hake यांचा एक audio clip सध्या सोशल मीडियावर प्रचंड viral होतोय. या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला मिळतंय की एका तरुणाने हाके यांना सांगितलंय की सामाजिक कार्यासाठी पेट्रोलसाठी मी पैसे देतोय. यावर हाके यांनी आपल्या ड्रायव्हरचा युपीआय नंबर दिला आणि स्पष्ट केलंय की ते स्वतः पैशांचा स्वीकार करत नाही. त्यानंतर या तरुणाने हाके यांना चांगलाच धडा शिकवलाय. आता या ऑडिओ क्लिपची एनआरटी न्यूज पुष्टी करत नाही, पण ऑडिओ क्लिपमधील संवाद खूपच चर्चेचा विषय ठरलाय आणि लोकांना दोघांमध्ये काय बोलणं झालंय हे ऐकायला मजा वाटते. सध्या ऑडिओ क्लिपच्या सत्यतेबाबत कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही, त्यामुळे ही खरी आहे की खोटी हे निश्चित सांगता येत नाही. तरीही या ऑडिओ क्लिपमध्ये नक्की आहे तरी काय, पैशांच्या बाबतीत त्यांचं काय बोलणं झालं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. Laxman hake आणि एक तरुण यांच्यातील संभाषणात तरुण म्हणाला की तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळते, म्हणून आम्ही विचार केला की तुम्हाला काहीतरी मानधन दिलं जावं, तुम्ही एवढे आपल्यासाठी पळतायत. हाके म्हणाले, काय देताय मानधन, कुठलं गाव? यावर तरुण म्हणतोय की अकलूज गाव. गाडीसाठी तेल लागतं तर कॅश स्वरूपात द्यायचं की गुगल पे किंवा फोन पे? हाके म्हणाले, धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या. तरुण पुन्हा म्हणाला की तुमचा गुगल पे किंवा फोन पे नंबर असेल तर युपीआय वर पैसे पाठवता येतील. हाके म्हणाले, नाही राहू द्या, अकलूज परिसरात आल्यावर भेटू. तरुण म्हणाला की नाही, भेटण्यापेक्षा युपीआय वर एक लाख पर्यंत अमाऊंट पाठवता येईल, तुम्ही कधी यायचा, आम्ही पुण्याबाहेर असतो. हाके म्हणाले, पुण्यातच राहतोय मी, कुठे राहता तुम्ही? तर तरुण म्हणाला, कोथरूड. हाके म्हणाले, उद्या सकाळी पुण्यात आहे. यावर तरुण म्हणाला, ऑफिसला जाताना येतो, तुमचा युपीआय नंबर द्या ना. हाके म्हणाले, पाठवतो, एक मिनिट, रितेश फोन पे नंबर दे. तरुणाने विचारलं, सरांचा फोन पे नंबर नाही का? हाके म्हणाले, माझा अकाउंट नाही, रितेश माझा ड्रायव्हर आहे, मी स्वतः पैसे घेत नाही. एवढं म्हणाल्यावर मात्र तरुण भडकला आणि म्हणाला की तुम्ही समाजासाठी एवढं काम करताय पण लोकांकडून पैसे घेता, लाज कशी वाटत नाही? जनाची नाही तर मनाची तरी वाटू द्या. विरोधात काम करता, सुपाऱ्या घेता, शहाजी बापूच्या विरोधात उभारला, दोनशे मतं पडली नाही, तुझी अवकात नाही. आणि त्यानंतर कॉल लगेचच कट झाला. मात्र त्यानंतर Laxman hake यांनी viral झालेल्या व्हिडिओ संदर्भात स्पष्ट केलंय की जर कोणीही अनियमित वर्तन केलं असेल, पैसे दिले असतील किंवा घेतले असतील किंवा कायदा भंग केला असेल तर त्याला अटक केली जावी. पुढे ते असंही म्हणाले की सध्या महाराष्ट्रभर ओबीसी चळवळ आयोजित करण्यात मी व्यस्त आहे, ज्यात सतत प्रवास, मेळावे आणि आंदोलन यांचा समावेश आहे. काही माणसं उदार अंतःकरणाने पाच हजार दहा हजार रुपये इतकी मदत करतात, मात्र कॉल रेकॉर्डिंगला त्यांनी फार महत्व दिलं नाही. हाके या व्हिडिओला त्यांची बदनामी करण्यासाठी आणि आंदोलन थांबवण्यासाठी केलेलं कट कारस्थान म्हणतात, ज्यात संभाषण रेकॉर्ड करून viral केलं गेलंय. ते सांगतात की अनेक दिवसांपासून वेगवेगळे हल्ले आणि आरोप होत आहेत, तरीही ते हात जोडून आपल्या ओबीसी बांधवांना विनंती करतायत की घाबरू नका. जर ही बदनामी त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या बाजूने बोलल्यामुळे झाली असेल तर ते थांबणार नाही आणि महाराष्ट्रातील ओबीसी चळवळ मजबूतपणे सुरू राहणार आहे. Laxman hake हे ओबीसी समाजाचे नेते असून ते धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुजारपूर या गावात जन्मलेले हाके हे शिक्षणातही प्रगतशील होते. पुणे विद्यापीठातून मराठी साहित्य विषयात त्यांनी पदवी घेतल्यानंतर त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नोकरी केली. समाजकारणात सक्रिय होण्यासाठी त्यांनी उच्च शिक्षित होऊनही नोकरी सोडली आणि समाजसेवेत पूर्ण वेळ लक्ष घालण्याचा निर्णय घेतला.
हाके हे ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष, ओबीसी व्हीजेएनटी मोर्चाचे कार्याध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य आहेत. त्यांनी विविध आंदोलनं, उपोषण आणि संघर्ष याद्वारे ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढा दिला. विशेषतः मराठी आरक्षणाच्या मुद्द्यावरही त्यांनी ओबीसी समाजाच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी ठाम भूमिका घेतली आहे. राजकारणात हाके यांचा सक्रिय सहभाग आहे. दोन हजार एकोणीस साली त्यांनी सांगोला विधानसभा निवडणूक लढवली होती, तर दोन हजार चोवीस मध्ये माढा लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी उमेदवारी दिली होती. दोन्ही वेळा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, परंतु त्यांनी समाजसेवेच्या कार्यात सातत्य ठेवलं. आता सुद्धा त्यांचा लढा सुरू असताना त्यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होती. पण तुमचं याबद्दल काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच एन आर टी न्यूजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.